नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. मराठा आरक्षणाच्या महत्त्वाच्या घडामोडी. आरक्षणाचा लाभ मिळत नसल्यानं मराठा विद्यार्थ्यांचे अश्रू अनावर, या अश्रूंचा हिशोब होणार, सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल. मराठा आरक्षणाची धग काळजाला भिडली, शिक्षणाचे स्वप्न स्वप्नच राहणार का? तरुणांच्या डोळ्यात दुःखाचे अश्रू.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. मराठा आरक्षणाचा लाभ मिळत नाही, गरिबीमुळे शिक्षणाची संधी हुकल्याने एक मराठा मुलींचे अश्रू अनावर झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मराठा मुलींच्या अश्रूंचा हिशोब होणार अशा भावनिक पोस्ट सध्या बघायला मिळत आहे. मराठा आरक्षणासाठी manojjarangepatil यांनी जीवाची बाजी लावून लढा देत आहे, मात्र सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने दिसत नाही. यामुळे मराठा समाजाच्या भावना तीव्र होत असून मराठा मुलींच्या अश्रूंचा हिशोब विधानसभा निवडणुकीत घेणार आहे. सध्या वैद्यकीय, अभियांत्रिक यांसह विविध व्यावसायिक शिक्षणासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. मात्र मराठा समाजातील विद्यार्थ्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नसल्याने इच्छा असून शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. शिक्षणासाठी लाखोंचा खर्च शेतकरी असलेला बाप कसा करणार? गरिबीमुळे उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न स्वप्नच राहणार असल्याची खंत आयुष्यभर मनात राहणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळणार का नाही या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी दिसत नाही. मात्र याचा परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीत या अश्रूंचा हिशोब मराठा समाज घेणार अशी भावना निर्माण झाली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.